मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरती संदर्भात आताची सगळ्यात मोठी अपडेट आणि महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर वनरक्षक भरतीचा जो काही ग्राउंडसाठी पात्र विद्यार्थ्यांचा निकाल आहे, त्याच्यानंतर तुमचं ग्राउंड कधी होणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, त्याच्याहून महत्त्वाचं म्हणजे तलाठी भरती जी काही मित्रांनो विद्यार्थ्यांची मार्कलिस्ट येणार आहे, तर नॉर्मलायझेशनची असणार आहे मित्रांनो ती, की नॉर्मलायझेशनमध्ये कोणते विद्यार्थ्यांचे किती मार्क वाढले, ती जी लिस्ट आहे तर ती तलाठी भरतीची कधी येणार आहे मित्रांनो ते मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे कोर्टाचा निर्णय काय, आता भरतीची जी काही प्रोसेस आहे ती संपूर्ण जलद आहे मित्रांनो. तर संपूर्ण अपडेट डिटेलमध्ये वनरक्षक भरती संदर्भात मी तुम्हाला देणार आहे, ग्राउंड संदर्भात, ग्राउंडसाठी पात्र विद्यार्थ्यांसंदर्भात, त्याच्यानंतर डॉक्युमेंट संदर्भात. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. वनरक्षक भरती संदर्भात येणाऱ्या सर्व अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघा, आपली जी वनरक्षक भरती आहे, त्याच्यानंतर तलाठी भरती पेसा निर्णय असो, तर याबाबतीत मित्रांनो निकाल रडखडलेला आहे, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तर बघा, ते लवकरात लवकर भरती जलद सुरू करण्यासंदर्भात बैठक बसलेली होती मित्रांनो 15 तारखेला. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या बाबतीत या ठिकाणी मित्रांनो जो काही पेसा निर्णय तर तो 9 तारखेबाबतीत मित्रांनो त्या बाबतीत त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे आणि निर्णय तो करण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो वनरक्षकचा जो काही रिझल्ट आहे तर पाहू शकतात की वन विभागातील लेखापाल गट क भरती प्रक्रिया सन 2023 ऑनलाईन परीक्षेतील गुणांचे आधारे सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेली आहे. लेखापाल गट क साठी मित्रांनो लक्षात घ्या, तर गट क साठी ही यादी जाहीर करण्यात आलेली तुम्हाला माहिती आहे. आता भरपूर विद्यार्थी या यादी जाहीर झाल्यापासून मित्रांनो विचारामध्ये पडलेले आहे की आता वनरक्षकची कधी होईल, वनरक्षकची कधी होईल, सर आम्हाला सांगा, आम्हाला सांगा. तर त्यासाठीच हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे आणि सगळेच डाऊट तुमचे क्लिअर करून देतो मी की कोणती प्रोसेस कधी होणार आहे वनरक्षकची. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओला पूर्णपणे पाहायचं आहे. तर बघा, हा जो निकाल आहे तर लक्षात घ्या मित्रांनो, हा लागलेला आहे आणि याच्यापासून मित्रांनो आपल्याला एक गोष्ट कळतंय की भरतीची जी काही संपूर्ण प्रोसेस आहे, जी बैठक बसलेली त्याच्यानुसार मित्रांनो संपूर्ण प्रोसेस आता फास्टमध्ये चालू आहे. सरकारला मित्रांनो जे काही आपले वन विभाग आहे त्यांनाच भरती लवकरात लवकर घेण्याची पडलेली आहे, परंतु पेसामुळे मित्रांनो स्थगिती मिळालेली आहे. आता जोपर्यंत पेसा बाबतीत निर्णय होत नाही तोपर्यंत या ठिकाणी त्याच्या अगोदर रिझल्ट लागेल का संपूर्ण ते मी तुम्हाला सांगतो आणि ग्राउंड कधी होईल ते मी तुम्हाला आता सांगतो. मित्रांनो बघा, अदर जिल्हे, आता भरपूर विद्यार्थ्यांचं असं सुद्धा मत होतं की सर पेसा जिल्हे सोडून अदर जिल्ह्यांचा निकाल लावून टाका, ग्राउंडसाठी पात्र विद्यार्थ्यांची यादी जाहीर करायला पाहिजेत. आता मित्रांनो यादी जरी जाहीर झाली अदर जिल्ह्यांची तरी तुमचं ग्राउंड सगळ्यांचं सोबत होणार आहे, म्हणजे तुम्हाला तिथं वेट करावाच लागेल मित्रांनो. मग तुम्हाला हेच लक्षात ठेवायचं आहे की 9 तारखेला मित्रांनो लक्षात घ्या, तर बघा मित्रांनो 9 तारखेला मित्रांनो तुमचा पेसा आरक्षण बाबतीत निर्णय होऊन जाईल. मग तलाठी असो वनरक्षक असो त्याचा निकाल लागेल मित्रांनो, तलाठीचं फायनल मेरिट आणि वनरक्षक ग्राउंडसाठी पात्र यादी.
मग यादी लागली मित्रांनो 9 तारखेनंतर की त्याच्यानंतर तुमच्या ग्राउंडचं नियोजन होईल. हॉल तिकीट बाबतीत असो मित्रांनो, त्याच्यानंतर ग्राउंड तुमचं फेब्रुवारीमध्ये ठेवायचं किंवा मग मित्रांनो जानेवारीच्या एंडिंगपर्यंत ठेवायचं, त्या सगळ्या गोष्टींचं नियोजन होऊन जाईल. आता सुद्धा मित्रांनो लक्षात घ्या, तुमचा पूर्ण रिझल्ट रेडी आहे, तो वनरक्षकचा असो किंवा तलाठीचा असो, तलाठ्याची सुद्धा मित्रांनो नॉर्मलायझेशन लिस्ट रेडी आहे मित्रांनो, लक्षात घ्या, रेडी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे वनरक्षकचा सुद्धा रिझल्ट रेडी आहे. फक्त मित्रांनो पेसा बाबतीत निर्णय झाला त्याच्यानंतर डायरेक्ट रिझल्ट प्रसिद्ध होईल. मग तुमचं ग्राउंड मित्रांनो फेब्रुवारीमध्ये किंवा मित्रांनो फेब्रुवारीच्या स्टार्टिंगला तुमचं ग्राउंड व्हायला सुरुवात होऊन जाईल मित्रांनो, अशी संपूर्ण माहिती आहे. त्यामुळे लक्षात घ्या, 9 तारखेपर्यंत पेसा निर्णय होईल, त्याच्यानंतर ग्राउंडसाठी पात्र विद्यार्थ्यांची यादी, त्याच्यानंतर ग्राउंड तुमचं जवळपास फेब्रुवारी महिन्यात होईल मित्रांनो. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होईल तर मित्रांनो ज्यावेळेस तुमचं ग्राउंड असतं त्याच्या अगोदर तुमचं ग्राउंडच्या अगोदर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल मित्रांनो. आणि कोणकोणते डॉक्युमेंट लागतील हे मी तुम्हाला बोललेलो आहे. तर एवढंच लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, तुमचा 9 तारखेच्या आत कुठलाही निर्णय होऊ शकत नाही मित्रांनो. निकाल बाबतीत लक्षात घ्या, तो फॉरेस्ट गार्डचा होता मित्रांनो, लेखापालचा, आणि हा फॉरेस्ट गार्डचा आहे, लक्षात घ्या. लेखापाल वेगळा आहे आणि आपले जे वनरक्षक असतात मित्रांनो त्याचा रिझल्ट वेगळा आहे. त्याच्यामुळे कन्फ्यूज होऊ नका की आता लेखापालचा लागलेला आहे आणि 9 तारखेच्या आत मग आपला वनरक्षकचा सुद्धा लागून जाईल मित्रांनो. तर तो लागणार नाही आहे, तो 9 तारखेनंतरच लागेल, ठीक आहे, लक्षात घ्या. आणि तलाठ्याची नॉर्मलायझेशन लिस्ट सुद्धा तयार करण्यात आलेली, ती रेडी आहे, तर ती सुद्धा मित्रांनो या गोष्टीमुळे या ठिकाणी मित्रांनो स्थगिती आहे. 9 तारखेपर्यंत निर्णय झाला तर मित्रांनो त्याच्यानंतर ती लिस्ट लागणार आहे. तर सांगण्याचं पूर्ण तात्पर्य लक्षात आलं असेल, कन्फ्यूज होऊ नका, दोन शब्दात लक्षात घ्या मित्रांनो. 9 तारखेला मित्रांनो पेसा आरक्षण निर्णय लागून जाईल, त्याच्यानंतर तुमची ग्राउंडसाठी पात्र यादी जाहीर होईल, त्याच्यानंतर तुमचं फेब्रुवारीच्या दरम्यान ग्राउंड होईल मित्रांनो. आणि त्याचं हॉल तिकीट मित्रांनो जवळपास जानेवारीच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला पाहायला भेटेल आणि डॉक्युमेंट तुम्हाला तयार ठेवायचे, डॉक्युमेंट ग्राउंडच्या अगोदर तुमचे चेक केले जातील मित्रांनो. तर एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, 9 तारखेनंतर संपूर्ण निर्णय लागेल मित्रांनो. आणि मित्रांनो तयारी आता ग्राउंडची जास्तीत जास्त करा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, तुम्हाला इकडं पेपरमध्ये कमी मार्क आहे, इकडे ते कव्हर करण्याचा प्रयत्न करा. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर पण करा. आणि समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक पण करा. तर समोरच्या अपडेट जसे येतील तसे मी तुम्हाला देणार आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.